का झाला गुड्डी? हं? काहून मम्मी मम्मी करून राहिली?
कुठे गेली होती तर मम्मी? तर सगळं इकडे तिकडे बघितली मी. बेडरूम मध्ये गेली होती, मागे अन दिसली नाही, म्हणून आवाज देत होती.
तर बापा, 5 मिनिट नाही दिसलो का? कशी ना कशी करते हे पोरगी. दरवाजा बंद नाही दिसला का? हं? संडासचा.
तिकडे गेली होती का? मी लक्षच नाही केलं. आजीलाही विचारले तर आजीनं पण काहीच नाही सांगितलं. म्हणते आताच तर होती म्हणते तुझी मम्मी म्हणते.
तर त्यांना कुठं माहीत, तर ते आराम करत होत्या. का म्हणता गुड्डी, कसा गेला पेपर? हं? चांगला नाही गेला का?
नाही नाही मम्मी, मस्त गेला पेपर.
झाला ना, आज शेवटचा पेपर होता ना सर?
हो मम्मी.
मग आता उद्यापासून सुट्ट्या का?
नाही नाही मम्मी.
काहून, तूच तर म्हणत होती ना अभ्यास करायसाठी सुट्ट्या देतील म्हणून.
वाटलं तसं, आपण हे फेअरवेल ठेवला ना मम्मी आमच्या शाळेमध्ये.
हं, का ठेवला? का ठेवला म्हणले?
Farewell mummy, farewell.
हट बापा, काही समजून नाही राहिला का फेअरवेल म्हणते तर.
अगं मम्मी, नववा वर्ग ना 10व्या वर्गावाल्यांना देतात, पार्टी देतात, त्याला फेअरवेल म्हणतात.
ओ सा, फेअरवेल म्हणून राहिली तू, म्हणून मला समजलं नाही.
का म्हणतात तर मम्मी?
आम्ही सेंडाप म्हणतो त्याला.
सेंटाप?
हो, आम्ही दिला होता बाबा 10व्या वर्गवाल्यांना आणि मग आम्ही 10वीमध्ये गेलो तर आम्हाला पण दिला होता 9व्या वर्गवाल्यांनी.
हो हो, त्याला फेअरवेल म्हणतो आम्ही.
हो बाबा, तुमची इंग्लिश.
आता कशाला ठेवला असतील मम्मी हा कार्यक्रम फालतूमध्ये?
कधी आहे तर?
परवाच्या दिवशीच आहे ना, मग अभ्यास वगैरे काही नाही होत. त्याचंच हे लागते.
तर का करायचं आहे तुम्हाला? हं? जायचं असतं आहे ना जेवण करायसाठी, जेवणच तर देतील.
नाही ना मम्मी, डान्स करणार आहोत आम्ही.
डान्स आहे का?
हो, डान्स आहे, कोणी स्पीच देणार आहेत, कोणी गाणे म्हणणार आहेत आणि आमच्या मुली मुलीच्या 10 मुलींचा डान्स आहे.
हो का?
तर तेच तर मम्मी, आता 2 दिवस मग तिकडेच मन लागेल, हं? अभ्यासात मन लागणारच नाही. मस्त एक्झाम वगैरे झाल्यानंतर, पेपर झाल्यानंतर द्यायला पाहिजे. मम्मी, सांगू का, साडी पाहिजे, साडी घालून जायचं आहे आम्हाला फेअरवेलच्या दिवशी.
आता जाशील ना, माझ्याजवळ आहेत तरी साड्या. ब्लाऊज थोडासा टाईट करून द्यावा लागेल.
नाही नाही मम्मी, त्या तशा साड्या नाही पाहिजेत आणि ब्लाऊज पण ते तसे नाही पाहिजेत, स्लीवलेसवाले ब्लाऊज पाहिजेत.
का बाबा, का बोलते तर माहीत नाही, काही समजत नाही काही, कायचे स्लीव न फ्ल्यू म्हणते तर.
का मम्मी, तुला स्लीवलेस समजत नाही का? हं? बिना बाईचे ब्लाऊज, हात नाही ब्लाऊजला.
ते तसे खाकी ब्लाऊज पाहिजेत का?
तसेच घालतात ना ग मम्मी.
ए बाबा, आजकालच्या पोरी काही समजत नाही, असा पाहिजे ना तसा पाहिजे लावता. मग आता साडी माझ्याजवळ नाही आहे म्हणते तर आता साडी मग, हं? साडी कुठून आणशील आणि कशी साडी पाहिजे तुला? माझ्याजवळ आहेत तरी तेवढ्या साड्या, बघ ना तिथून एखादी जमत असेल तर.
नाही ना ग मम्मी, जशी पाहिजे तशी नाही आहे ना तुझ्याकडे साडी. मम्मी, वेस्टर्न साडीमधून पाहिजे ना, तुझ्याकडे सगळ्या ट्रेडिशनल साड्या आहेत.
हुट बापा, आता हे वेस्टर्न साडी पाहिजे म्हणते, हं?
म्हणजे कशी?
अशी सिल्कमधून ग मम्मी, सिल्कमधून पाहिजे, शायनिंगवाली पाहिजे.
तशाच आहेत ना माझ्याकडे.
हट बाबा, जशी पाहिजे तशी नाही आहे म्हणतो ना तुझ्याकडे मम्मी.
मग आता कशी करशील?
मम्मी, शांता मावशीकडे आहे का तर जाऊन बघ ना.
नाही बाबा, मी नाही जात, तू चल सोबत, पण बघ हं कोणती आवडते तुला तर. मी अजून आणीन गठ्ठा आणि मग एकही पसंत नाही येणार. तुझ्या लक्षात आहेत का? हं? ताईकडे आहे तशी साडी, जशी म्हणते तशी ते वेस्टर्न साडी?
मम्मी, पार्टी वेअर साडी पाहिजे, पार्ट्यामध्ये घालतात तशी साडी.
हो तर आहे का म्हणतो ताईकडे?
आता मला का मम्मी माहीत, बघावं लागेल ना जाऊन. ए मम्मी, माधुरी ताईच्या मम्मीकडे असतील ना ग, त्यांच्याकडे छान छान साड्या आहेत.
हो गुड्डी, बरोबर म्हणून राहिली तू, त्यांच्याकडे असतील. पण चल पहिले ताईच्या इथं जाऊन पाहून घे, एखादं पसंत येते का तर, नाही येईल तर मग सरपंच ताईच्या इथं जाऊन. तर आधी जेवण नाही करत का तू? जेवण करून घे मग जाऊ.
हो हो मम्मी, जेवते.
फोन आला वाटते कोणाचा होता. हॅलो गुड्डी, हा तुझ्या मैत्रिणीचा फोन घे.
हां हॅलो, बोल सिया. थांब थांब, आवाज नाही येत आहे का म्हणत आहे तर. अगं गुड्डी, मिळाली का साडी? नाही सिया, माझ्या मम्मीकडे आहेतच नाही तशा साड्या. तुझ्या मम्मीजवळ तर असतील बापा. नाही नाही गुड्डी, नाही आहेत. आहे एक साडी पण ते जास्त हेवी आहे. आता बघते बापा कोणाकडे मिळते का तर. अरे गुड्डी, माहीत आहे का तुला? का ग गुड्डी, माहीत आहे का, मैथिली तर दुकानात जातो म्हणे साडी घ्यायसाठी. हो का? आता मी बघते बापा माझ्या त्या साईडच्या काकू वगैरेकडे आहे का तर. हो मी पण तशीच करते, मावशीच्या इथं जाते आणि एक काकू आहे त्यांच्या इथं बघते. चल ठीक आहे, बाय गुड्डी. हो हो, बाय बाय. मम्मी.
पाय बापा, आता तेवढ्या साड्या बघितली, तेवढ्याच आहेत. हं? नाही आल्या का एकही पसंत?
नाही ना मावशी, नाही, तसं नाही पाहिजे, अशी शायनिंगवाली साडी पाहिजे.
ते होती तरी पिवळ्या कलरची.
पण जास्त वर्क आहे ना मावशी तिथं, तेवढी वर्क नाही पाहिजे, ते बजबज दिसेल मावशी आणि भारी आहे.
हो बापा, आता आता नाही आहेत बापा, आता मग त्या दुसऱ्या आहेत तर त्या तर तुझ्या पसंत येणारच नाही. कशाचा कार्यक्रम आहे तर तुमच्या शाळेत?
मावशी फेअरवेल आहे, ते 9व्या वर्गावाले 10व्या वर्गांना देतात.
हो बरोबर आहे, मागच्या वर्षी आमच्या इथला सोनू 12वीला होता ना, त्याच्याही शाळेमध्ये झाला होता. बरा झाला विशालचा होता तर कोट तो घालून गेला होता मग, नाही तर घेऊन द्यावा लागला असता वेळेवर.
आता मलाच तर नाही समजून राहिला मावशी, कशी करू तर, आता मिळूनही नाही राहिली साडी.
कोणतं इंदूच्या घरी नाही जाऊन पाहिली का? तिच्या जवळ आहेत बापा साड्या, तिच्या मुलीच्या पण असतील. नाही नाही, तिकडे नाही गेलो आम्ही. आधी म्हटलं आता तुझ्याजवळ आहेत का तर विचारतो, हं? पाहून घेईल हे गुड्डी, जर मिळेल साडी तर मग कशाला तिकडे जायचं, नाही मिळेल तर जाऊ म्हटलं, आता जावं लागेल तिकडे. हो जाऊन पाय बापा.
मम्मी, येते का मी? बाथरूम लागली मला.
हो, ये ना तर. का बापा ताई, ह्या पोरीच्या पायी ना काही समजत नाही. का झाला कुंता? का काही नाही समजत म्हणते? आली शाळेमधून, पूर्ण माझ्या अलमारीतल्या साड्या काढलं, बघितलं पूर्ण, असा पसारा ठेवून दिला. काही कार्यक्रम राहिला हिच्या शाळेमध्ये का असाच राहते? तसं नाही कुंता, आता पोरी बारीची आवड राहते ना. आता सगळ्या मुली घालत असतील एकसारख्या, हं? कोणता कपडा वगैरे सिलेक्ट केला असतील, त्याच्या इच्छेनंच झाल्या पाहिजे ना. आपण आता कोणतीही साडी घाल म्हणून तर होईल का तसं? कोणती नाही, पण आहेत ना एक दोन साड्या आहेत माझ्याजवळही, त्याच्यातून जायला पाहिजे ना घालून. नाही तर अशी पाहिजे तर तशी पाहिजे, काही सांगू नको ताई. आता ह्याच वेळेस नाही ताई, जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतात ना तेव्हा तेव्हा तिच्या तसंच राहते. हं? कुठं ट्रिप जायची राहिली तर झाला, हा पाहिजे तर तो पाहिजे, काही सांगू नको ताई. आपण केला का असं? हं? अहो तर बाबा, आपला जमाना वेगळा होता ना, आता तो जमाना राहिला का? आपल्याजवळ आधी एकच ड्रेस राहत होता गावी या जायचा, आता किती ड्रेस राहतात पोरींजवळ? हं? पोरीजवळही ना पोराजवळही. एखादा ड्रेस ह्या कार्यक्रमात घातला तर दुसऱ्या कार्यक्रमात का म्हणतात, हा ड्रेस नाही घालत, दुसरा ड्रेस पाहिजे म्हणतात की नाही सांग? हो ना ताई, तसाच आहे बापा हा जमाना. मार बापा, एकीमेकींना फोन करतात, साड्यांच्या फोटो पाठवतात, काही सांगू नको ताई. मग एका कलरच्या नाही, वेगवेगळ्या कलरच्या साड्या पाहिजेत. हो, आता बाकीच्या मुली आता तशा साड्या घालतील तर मग आता तिलाही तशीच पाहिजे ना साडी. तिच्याही कुठं चुकते बापा. हो हो, तसंच आहे हिच्या. झाले असतील ताई कामं बिमं? नाही हो, कुठं कामं झाले, झाडझूड वगैरे व्हायचीच आहे. वावरात गेली होती ना, आता आली वावरातून. कुंता, उद्या येशील का लाखोरी सोंगासाठी? येईनच म्हणत होती आता तुझ्या घराकडे. हो, येईन ना ताई, येईन. हो, सकाळी 8 वाजे जायचं आहे आणि 1 वाजे सुट्टी मग. 8 वाजे जायचं आहे का? मग लवकर उठावं लागेल बापा, 4 वाजे, तेव्हा स्वयंपाक गिंपाक होईल. आली का तर लाखोरी सोंगासाठी आली का? आली आता, एक अर्धी आहे हिरवी, काही नाही होत. आता पूर्ण वाळतपर्यंत वाट पाहिला तर अजून 8 दिवस लागतील. हं? मग परा, मग परा लांबेल नाही का? सगळ्या कास्तकारांनी सुरू करून टाकला परा. असा म्हणजे त्या लाखोरीच्याच बांधे खाल्या झाल्या की तिथेच धान लावणी आहे नाही? हो हो कुंता, 2 दिवसाची आहे, जास्त दिवस नाही लागत लाखोरी सोंगासाठी, 2 दिवसात होते. का ताई, तेवढी चार बांध्याची लाखोरी 2 दिवसात होईल का? हं? दोघीनच? नाही हो, दोघी जणी नाही, कावेरी येणार आहे. नाही, ललिता ताईला वगैरे नाही सांगितले का? गेली होती तिच्याही घरी, तर ते मंजुळा काकूच्या वावरात गेली आहे. रजनी आहे, दुर्गा आहे त्यांच्याच वावरात. आज ना उद्या होईल म्हणे, तर उद्या काही ते येणार नाही, मग परवाच्या दिवशी त्या तिघी जणी येणार आहेत. असं, हां, तर मग होते बा 2 दिवसामध्ये. हो, मग त्याच बाया राहतील, परवाच्या दिवशी परा खोदायला सांगून देईन. हो, जमते ना ताई तसा पण.
मम्मी, चल ना.
हो हो, चल. ठीक आहे ताई. हो हो, आता जाऊन पा बाबा. हं? इंदूच्या घरी भेटू शकते साडी, जाऊन पा. हो हो. <laughs> बिचारी कुंता. हां, तर मंडळींनो, माझे भाऊ बहीण, आता तुम्ही कमेंट्स केले आहात की लाखोरी म्हणजे काय, हां, समजलं नाही म्हणत आहात, तर मी त्यांची तुम्हाला फोटो दाखवते, लाखोरीचे शेंगा आणि भाजीचे. तर बघा मग आणि ओळखा की तुमच्याकडे ह्या भाजीला कोणती भाजी म्हणतात. कमेंट्समध्ये सांगा काय नाव आहे.
तर बघा, ह्या चित्रामध्ये जे दिसत आहे ते भाजी, ती आहे लाखोरीची भाजी आणि त्यांच्या शेंगा त्या साईडच्या त्या शेंगा आहेत. तर कोणत्या कोणत्या भागामध्ये लखोडी भाजी म्हणतात, कोणत्या भागामध्ये खेसारी भाजी म्हणतात, तर कोणत्या भागामध्ये तिवरा भाजी, असे ह्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तर आता सांगा तुम्ही कमेंट्समध्ये तुमच्याकडे ह्या भाजीला कोणते नाव आहे. चला तर आशा करते की तुम्हाला तुमच्या प्रश्नाचा उत्तर मिळाला असेल.
कुंता, कुठं गेली होती? घरी नव्हती ना तू? आईला विचारलो तर आई सांगत होती गुड्डीसोबत गेली म्हणून. कुठं गेली होती?
अहो का करता, त्या गुड्डीला पाहिजे साडी.
कशासाठी साडी पाहिजे?
ते सेंडाप आहे ना त्यांच्या शाळेमध्ये, का म्हणे बापा ते, हां फेअरवेल म्हणतात.
हां हां हां, समजला समजला.
हो, तर त्याच्यासाठी साड्या घालून जात असतील.
तुझ्याजवळ आहेत ना साड्या?
अहो तिला पाहिजे तशी साडी माझ्याकडे आहे नाही.
असं का?
हो, मग शांतताईच्या इथं गेला, शांतताईच्या इथं पण नाही मिळाली साडी. मग तिथून बापा सरपंचीन ताईच्या इथं गेला, तर त्या घरीच नव्हत्या. मग आला बापा घरी.
अरे तर ह्या सूर्यकांताबाईकडे असतील ना, विचारली नाही का?
नाही नाही, त्यांच्याकडे पण नाही आहे. त्या तर सलवारच घालतात, कुठं त्यांच्याकडे साड्या आहेत तर आहेत तशाच आहेत मोजक्या.
मग आता?
आता ते सरपंच ताईला फोन केली होती मी, तर त्या गुड्डीला पाहिजे तशी साडीचे फोटो पाठवला नाही. आता सांगतील बापा, असतील त्यांच्याकडे तर सांगतील.
Mummy, mummy.
का झालं गुड्डी? आला होता का? सरपंचीन काकूचा फोन आला होता?
मम्मी, फोन नाही आला होता, मेसेज केला होता. नाही आहे म्हणतात तशी वाली साडी. एक दुसरी साडी आहे तर ते पाठवला फोटो, पण ते नाही जमत ना मम्मी.
आता कसा करायचा तर काही समजून नाही राहिला बाबा.
कधी आहे बेटा, कधी आहे फेअरवेल?
पप्पाजी परवाच्याच दिवशी आहे.
अरे कुंता.
का म्हणता?
मी का म्हणतो, घेऊन टाकू एक साडी, हं? गुड्डीला पाहिजे तशी साडी.
का बापा, आता मदतच साडी घेता का?
तर आता कशी करते मग, मिळाली नाही ना साडी?
मिळेल ना, कोणाकडे नाही कोणाकडे मिळेल.
पूर्ण गावभर घुमते का, कोणाकडे नाही कोणाकडे मिळेल म्हणते.
अहो पण आता वेळेवरच का?
हो ना मम्मी, पप्पाजी बरोबर म्हणत आहेत ना. मम्मी घेऊनच घेऊ ना, कोणाजवळच नाही आहे. पप्पाजी, पप्पाजी सांगू का, माझ्या मैत्रिणींना दोघी तिघींनी घेतला ना साड्या.
हा घेऊन घेऊ, उद्या उद्या घेऊन घेऊ, परवा आहे ना कार्यक्रम.
हो घ्यायचा ठीक आहे. मग ब्लाऊज वगैरे? ब्लाऊज कुठं होते का?
मम्मी रेडीमेड ब्लाऊज घेऊन ना आता. आता दुकानामध्ये मिळतात तरी रेडीमेड ब्लाऊज.
तसा जमते मग. हां जा कर गुड्डी, जा आपला अभ्यास कर तू, उद्या जाऊन मग.
खरंच मम्मी, खरंच?
हो ना बाबा, खरं नाही तर का?
ये. करतो मम्मी, आता मी अभ्यास करतो.
जा जा जा, कर अभ्यास. बापा अजून का झालं?
मम्मी अजून मला गळ्यातला वगैरे, अजून बांगड्या वगैरे पाहिजेत.
हो हो ठीक आहे ना, उद्या घेऊन घेशील.
हां ठीक आहे मम्मी. पप्पाजी thank you.
कशाला धन्यवाद करते बेटा?
तुम्ही म्हणलं ना साडी घेऊन देऊ म्हणून, नाही तर मम्मी तर ऐकणार नव्हती.
अरे तर आता मिळाली नाही कुठंच तर मग घ्यावं लागेल ना.
नाही तर का पप्पाजी, मी मम्मीला तर म्हणाली होती, तर मम्मी ऐकतच नाही, नाहीच म्हणते.
हां जाऊ, उद्या जाऊ.
ठीक आहे पप्पाजी.
बापा बापा, किती खुश झाली हे गुड्डी.
बघितली कशी खुश झाली?
हो, ते तर ठीक आहे म्हणा, पण आता मधातच खर्च होईल ना 1000, 1200 का 1500 रुपयाचा.
अरे तर होऊ दे ना, कमवतो कशासाठी आपण? आपल्या मुलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठीच ना. हं? मग आता आवश्यकता आहे म्हणून, आवश्यकता नसली असती तर मी कुठं मानलो असतो? आणि कुठं वाया जाणार आहे का ते साडी? तुझ्या कामात येईल ना, आता लग्न बिग्न होतील तिथं घालायला होईल.
हो, ते तर आहे म्हणा.
चल, जास्त विचार करू नको, स्वयंपाक कर पटकन.
हो जी बापा, करते स्वयंपाक.
का बनवून राहिली बाबा ललिता? ललिता?
हो, आली आली. काय झालं जी?
अरे का बनवून राहिली? हं? मिक्सचरचा आवाज येऊन राहिला ना.
हां बघा, मी सांगणारच होते तुम्हाला.
का सांगणार होते?
मी ना लाखोरीचे वडे बनवत आहे.
अरे वा, लाखोरीचे वडे. बनव बनव बनव.
हो, बनवूनच राहिली, पण मी म्हणते भात भाजी नाही बनवत हां, वडेच खाल. नाही तर मग अजून म्हणाल का भात भाजी बनव. हां, दोघे जीव आपण. भात भाजी खाल की वडे खाल?
ठीक आहे ना, तर बनव, वडेच बनव. मग किती खाते माणूस? थोडासा भात खाते, राहू दे, नको बनवू.
हो, तेच म्हटले, आधी विचारून घेते, नाही तर मग वेळेवर म्हणता हां भात दे, भाजी दे. तसं असेल तर मग आता वडे नाही बनवत.
नाही बाबा, नाही नाही, वडे बनव लाखोरीच्या डाळीचे. हा, तोंडाला पाणी सुटला सांगता बरोबर माझ्या. किती आणले तर लाखोरी?
आणलं थोडीशी, धुऱ्या धुऱ्याजवळ होती ओली, तर ते आणलं, मग न्या म्हणाले काकू.
हो का, पूर्णाचीच वडे बनवली का?
नाही नाही, आहेत थोडासे दाणे वाचले.
तर ललिता, उद्या मस्त वरण बनवून घेशील ना? लाखोरीच्या दाण्याचं वरण मस्त लागते.
वरण बनवीन की आळण बनवीन?
नाही नाही, वरण बनवशील, फोडणीच्या पिसशील त्यांना आणि बनवशील, छान वाटते.
हो, ठीक आहे ना, बनवीन.
वेळ आहे ना आता, हं? की झाले बनव?
नाही बापा, वेळ आहे अजून, अर्धा तास लागेल आता. आता पिसत आहे.
हां, बनव बनव, येतो मी 15 मिनिटात.
आता कुठे चालले तर तुम्ही? तुमचे ना पाय जागेवर नाही राहत. आता ते दाणे चिलू लागतील म्हटलं तर गायब होते.
तर सांगितले का नाही आधी शेंगा चिलायचे आहेत म्हणून?
सांगतेच म्हटली, चहा पेले ना गायब झाले तुम्ही. हं? मला माहीतही नाही केलं गेले तर.
झाले का मग पूर्ण चिलून झाले?
अहो नाही ना, वडे बनवायपुरती छिल्ली आहेत, अजून शेंगा बाकी आहेत. आता बाकीचे चिलून घ्या, मग उद्या वरण बनवू म्हणता ना अजून.
ठीक आहे, दे चिलतो. हा, नाही जात आता, काही काम नव्हता म्हणून जात होतो थोडासा, येतो म्हणतो फिरून. आण आण शेंगा आण, इथंच बसतो ना, चिलतो.
चला ना आता तिकडे तिकडे का कचरा कराल का अजून?
चल बापा चल.
आई, भूक लागली असेल ना तुला, जेवण करून घे ना.
नाही हो, जावयांना दे आधी, मग जेवीन ना.
गमला नसेल नाही आई? हं? मी नव्हती घरी तर.
हां, आता नव्हती बाई, आता तुझे कामच होते तर गेली होती बाहेर. हं, आता मीटिंग होती ना तुझी.
हो ना आई, त्या कुंताच्या घरी गेली काऊन नाही तर बसायसाठी? हं? म्हणत होती ना तू सांगितलं म्हणून यासाठी.
हां, नाही गेली हो बापा, टीव्हीच पाहिली, मस्त पिक्चर लागला होता टीव्हीमध्ये.
हो का?
हो, मग 4 वाजले तर झाडझुडकी केली, मग तिकडे वाडीत घुसली तर वालाच्या शेंगा वगैरे तोडली, हं, मोडून ठेवली.
हो आई, पाय आता वालाच्या शेंगातून बघून ठेवली, हं, मोडून ठेवली.
तर पटकन भाजी बनवून झाली, नाही तर आतापर्यंत स्वयंपाकच व्हायचा राहिला असता माझ्या.
हो बापा, आता आयता आयता राहिला स्वयंपाकाचा तर होते पटकन करून. घरी करून देतो ना तुझ्या भावजाच्या वड. हं? काही वांगे बिंगे कापाचे राहिले, वांगे कापून देते, काही कणिक भिजवून देते.
नाही आई, करावा करावा. आईनं ते अंगणवाडीच्या मास्तरींसाठी फॉर्म भरलं होतं ना, काही झालं का?
का माहीत बापा का झाला तर आपल्याला का सांगते आणि आपल्याला समजतही नाही. अहो इंदू पाय विसरले मी, ते कुंता ना कुंताची पोरगी आली होती ना घरी.
हो हो, केला होता मग मला फोन केला होता.
विचारली बाबा मी काऊन म्हणून, तर नाही सांगितलं मला काहीच. तुझ्यासोबत काम आहे म्हणे. कशाचं काम होतं तर बाई?
त्या तिच्या पोरीला ना साडी पाहिजेत होती, त्यांच्या शाळेत असेल कार्यक्रम काही, तर साडी पाहिजेत होती तिला, म्हणून आली होती ते घरी. एका साडीची फोटो पाठवला हो बाबा मी, लावून पाहते बरं फोन, पाहिजे का म्हणून विचारून घेते, कारण का उद्याही मीटिंग आहे, उद्या येईल तर मग मी घरी मिळणार नाही.
मा बाई उद्याही आहे का हो मीटिंग?
हो ना आई, उद्याचा दिवस आहे मग झाला. आई एक काम करशील, उद्या ना त्यांच्या घरी चालली जाशील. हं, त्या सुलका काकू आहेत ना.
हो मस्त बोलते बाबा, मस्त आहे.
नाही नाही, चांगल्या आहेत त्या स्वभावाच्या. कुठं गेली बापा, फोनही नाही उचलून राहिली हे कुंता. हॅलो, हां कुंता, मी इंदू बोलत आहे. हां बोला ताई, बोला बोला. नाही मग अशी सायंकाळी घरी आल्या होत्या ना? हो घरी आला होता, तुम्ही नव्हते बापा घरी. आई म्हणाल्या मीटिंगमध्ये गेल्या आहेत म्हणून. गुड्डीनं व्हॉट्सअप केला होता ना अशी साडी पाहिजे म्हणून. हो तिनं जशी पाहिजे म्हणला तशी नाही आहे, पण दुसरी आहे माझ्याकडे तशाच कापडमधली, पाठवली होती मी फोटो व्हॉट्सअपवर पाठवली होती. हो सांगितलं ना गुड्डीनं, पण नाही पाहिजे म्हणते तशी, जास्त वर्क आहे म्हणते. हो आता भरीव वर्क आहे म्हणा, असे पार्टी वेअर आहे. पहा बापा, जर लागत असेल तर घेऊन जा म्हणून फोन केली मी. उद्या मग अजून मला 10 वाजे जायचं आहे मीटिंगला, तर म्हटलं सांगून देते आता फोन करून. नाही ताई नाही, तशी नाही पाहिजे म्हणाले ना. झालं का कोणतं जेवण वगैरे? नाही ताई, जेवण व्हायचंच आहे, भाजी शिजत आहे. का बनवली तर? मी ना फुलगोबीची भाजी केली. मग अशी आई तर वालाच्या शेंगा मोडत होत्या, आम्ही आलो तर. वालाच्या शेंगाची भाजी असेल नाही? हो हो, वालाच्या शेंगाच बनवली, तोडून ठेवला आईनं. चला ठीक आहे कुंता मग. हो हो ताई ठीक आहे. बरं झालं आता आले तर, नाही तर फोनच करणार होती तुम्हाला.
काहून फोन करणार होती? तिकडेच थांबणार होतो का का?
नाही हो तसं नाही, जेवण करायसाठी फोन करणार होती.
झालाय का स्वयंपाक?
हो झाला ना.
मला तर वाटलं आज आता तू बाहेर गेली होती मीटिंगला, उशीर झाला यायला, स्वयंपाक व्हायचा असेल म्हणलं.
झाला ना, आईनं शेंगा वगैरे मोडून ठेवले, हं? आणि सगळा रेडी करून ठेवला होता आईनं, फक्त फळणी घालायचा होता, म्हणून झाला पटकन स्वयंपाक. पोळ्यांची कणिक वगैरे भिजवून ठेवली होती, आता पोळ्या वगैरे बनवली, म्हटलं आता गरम गरम जेवण करून टाकू, म्हणून लावणार होती फोन.
असा असा. हा मी हातपाय धुतो, लाव ताट.
हो हो ठीक आहे. आई चल आता सोबतच बसून जाऊ.
दे ना बाई जावयांना पहिले दे ना जेवण, मग नंतर जेवीन ना मी.
काय आई, तू अशा कशाला सरमते हं? जावई पोरगासारखाच तर राहते ना. तू भाऊसोबत जेवण करतच नाही का भाऊ जेवते तेव्हा?
अहो बाई, पोराची गोष्ट वेगळी ना जावयाची गोष्ट वेगळी राहते बेटा.
नाही आई, तसा विचार नको करू. ते मला म्हणतात मामीजी जेवण काऊन नाही करत म्हणतात, हं? मी काही बोलतो का म्हणतात. काही नाही, चल तू जेवण करायला चल बरं. सोबतच बसू आता.
चल बाबा, येते.
पोटभर जेवशील?
पोटभर नाही तर का अर्धा पोट जेवीन का बेटा?
आता एवढे वर्ष झाले तरी आई, हं? का नवीन आहेत का तुझ्यासाठी ते तुझे जावई का?
नाही हो, नवीन गी नाही आहे. चल बापा, आता म्हणूनच राहिली तर.